दिवा महोत्सव मैदानाच्या पाठीमागे असलेल्या सावळाराम स्मृती या ग्राउंड प्लस टू मजली इमारतीमध्ये रात्री गंभीर दुर्घटना घडली. सुमारे वीस वर्ष जुन्या या इमारतीत एकूण एकवीस खोल्या असून त्यापैकी पंधरा कुटुंब वास्तव्यास होती. इमारतीमध्ये अंदाजे चाळीस ते पन्नास रहिवासी राहत होते. पंधरा तारखेला रात्री सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास इमारतीच्या गॅलरीचा स्लॅब अचानक कोसळला. स्लॅब कोसळताच परिसरात एकच गोंधळ उडाला. घटना घडल्यानंतर स्थानिक नागरिक, आपत्ती व्यवस्थापन पथक आणि पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि मदत आणि बचाव कार्य सुरू झालं. या दुर्घटनेत झालेल्या नुकसानीचा तपशील, जखमींची संख्या आणि कारणांचं निश्चित निदान पालिका आणि संबंधित यंत्रणा तपासतायत. इमारत जुनी आणि आणि धोकादायक श्रेणीत येत असल्याची प्राथमिक माहिती मिळते. प्रशासनाकडून रहिवाशांची सुरक्षित स्थलांतर प्रक्रिया सुरू असून भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी आवश्यक ती उपाययोजना ठाणे महानगरपालिकेकडून केली जाणार का, असा प्रश्न शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख ॲडव्होकेट रोहिदास मुंडे यांनी विचारलाय. यावेळेला नागरिकांना मदत करण्यासाठी शहर प्रमुख सचिन पाटील, विधानसभा संघटिका योगिता नाईक, विभाग प्रमुख हेमंत नाईक, युवासेना अधिकारी अभिषेक ठाकूर, प्रियांका सावंत, स्मिता जाधव इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.